जय जिनेंद्र. एकदा एक आजोबा बागेत काम करत असतात, तेव्हा त्यांचा नातू त्यांना त्रास देत होता. त्याला काही शिकवावं म्हणून आजोबा त्याला एक बादली देतात आणि नदीतून पाणी आणायला सांगतात. बादली फुटकी असते म्हणून बऱ्याच चकरा मारल्यानंतरही आजोबांपर्यंत येता येता बादलीमध्ये काहीच पाणी उरत नाही. म्हणून नातू दुःखी होतो आणि म्हणतो, मी तुम्हाला काहीच मदत करू शकलो नाही, सर्व वेळ फुकट गेला. तेव्हा आजोबा म्हणतात, नाही, अरे पहिली ती बादली किती घाण होती, पण आता तू बघितलंस किती स्वच्छ झाली आहे. अशाच प्रकारे जरी आपण रोज एखादे पुस्तक किंवा कुठलेही शास्त्र वाचन केले आणि आपल्याला त्यातलं काही लक्षात राहत नसेल किंवा काहीच पाठ होत नसेल तरी वेळ वाया गेला असे समजू नका. आपलं मन आणि हृदय मात्र अशा वाचनाने नक्की शुद्ध हो होत आहे हे लक्षात ठेवा. म्हणून रोज शास्त्र वाचन किंवा स्वाध्याय केल्याशिवाय राहू नका. जय जिनेंद्र.